कलाविश्वातील सुप्रसिद्ध अभिनेत्री प्रिया मराठे हिचं वयाच्या अवघ्या 38व्या वर्षी निधन झालं. तिच्या अचानक निधनाने संपूर्ण कलाविश्वाला मोठा धक्का बसला. प्रिया कित्येक वर्ष कर्करोगाशी झुंज देत होती. यावेळी तिचा पती अभिनेता शंतनू मोघे याने तिची साथ दिली. तर प्रियाच्या निधनानंतर अभिनेता शंतनू मोघेने प्रियासाठी एक खास पोस्ट शेअर केली, ज्यामध्ये त्यांनी भावना व्यक्त करत म्हटलं, ही एक अतिशय खास कृतज्ञता पोस्ट आहे. Phone calls, email, WhatsApp, Twitter, Instagram, Facebook अशा सगळ्या वेगवेगळ्या माध्यमातून आपल्या मनातील प्रेम, आपुलकी, शुभेच्छा आणि आशीर्वाद आमच्यापर्यंत पोहोचवणाऱ्या प्रत्येकाचं मनापासून आभार. कुटुंबीय, मित्रमैत्रिणी, चाहते, फॉलोअर्स, परिचित किंवा अगदी अनोळखी लोकसुद्धा सगळ्यांनी इतक्या मनापासून भावना व्यक्त केल्या. तुमचं प्रेम, खरं खरं जाणवणारं दुःख, खरी काळजी ही कुठल्याही शंकेशिवाय आमच्यापर्यंत पोहोचली. सगळीकडून मिळालेले आशीर्वाद आणि शुभेच्छा यांनी पुन्हा एकदा मानवतेवरचा आमचा विश्वास अधिक दृढ केला. देव सगळ्यांना सुखी ठेवो. आज प्रियाला जाऊन एक महिना पूर्ण झाला. आमचं वैयक्तिक दुःख आणि वेदना शब्दात मांडणं खरंच अशक्य आहे. इतक्या लवकर, अन्यायकारक, अनपेक्षित आणि नको असलेल्या या निरोपामुळे मन आतून पोखरून गेलंय. पण प्रियाने आपल्या कामातून, कलेतून, प्रेमातून, काळजीतून, दयाळूपणातून, वागण्या बोलण्यातून, संवेदनशीलतेतून आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कृतीतून व तिच्या सुंदर वाईब्समधून हजारो लाखो हृदयांना स्पर्श करून ठेवलाय. आज पुन्हा एकदा मनापासून आभार प्रत्येकाचे. नेहमीच आमच्यासोबत उभे राहिल्याबद्दल, सुखादुःखात हात दिल्याबद्दल तुमच्यावर खूप प्रेम, खूप शुभेच्छा. मनःपूर्वक आभार. देवा, एकही चूक नको आता. तिची नीट काळजी घ्यावी, तिला प्रेम द्यावं, अन्यथा आम्ही माफ करणार नाही. पुन्हा भेटू तोपर्यंत. तर असं लिहित शंतनू मोघेने आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत आणि सर्वांचे आभार मानलेत.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.